आज आपण माजलगाव या धरण परिसरामध्ये आलेलो आहोत. आज माजलगाव धरणाची टक्केवारी जाणून घेणार आहोत. याचबरोबर माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती चालू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता हा माजलगाव धरण क्षेत्र आहे. या धरणामध्ये आतापर्यंत जर पाणी साठा जर बघितला टक्केवारीमध्ये तर जवळपास चौवेचाळीस पॉईंट सत्तर टक्के इतका पाणी साठा ह्या माजलगाव धरणामध्ये झाला असल्याचं देखील ह्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा व सिंदफणा नदी पात्रामधून सध्या तुफान पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हे माजलगाव धरण आहे. सध्या आपण माजलगाव धरण ह्या ठिकाणी आलेलो असून आज माजलगावचे जे धरण आहे ते चौवेचाळीस पॉईंट सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं देखील या आकडेवारीतून समोर येताना पाहण्यास मिळत आहे. दहा हजार क्युसेस इतक्या वेगाने ह्या धरणामध्ये पाण्याची आवक देखील सुरू आहे. याचबरोबर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत ह्या धरणामध्ये सतरा जुलैपासून पाण्याची आवक सुरू होती, परंतु ती आवक सध्या बंद करण्यात आलेली आहे. परंतु ही आवक बंद का करण्यात आलेली आहे याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. परंतु बीड या ठिकाणी भरलेलं बिंदुसरा धरण, त्याचबरोबर सिंदफणा नदी परिसरामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे या दोन्ही नद्यातून माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा जी आवक आहे तो मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं देखील पाहण्यास मिळत असल्यामुळे माजलगावच्या धरणाची टक्केवारी झपाट्याने वाढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज आपण माजलगाव या ठिकाणी आलेलो असो आहोत. या तुम्ही पाहू शकता हे माजलगावचं धरण आहे आणि हे धरण गेल्या महिन्यामध्ये अवघ्या वीस टक्के पाणीसाठा ह्या धरणामध्ये शिल्लक राहिलेला होता. परंतु गेल्या दोन दिवसापासून या धरण क्षेत्रामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे या धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्याने माजलगावचे जे धरण आहे ते चौवेचाळीस पॉईंट सत्तर टक्के इतकं भरलं असल्याचं सध्या ह्या आकडेवारीतून आपल्याला समोर पाहण्यास येत आहे. आणि माजलगाव धरण क्षेत्रामध्ये जर असाच जोरदार पाऊस पडत राहिला तर माजलगावच्या धरणाची टक्केवारी देखील झपाट्याने वाढ होऊ शकते असा अंदाज देखील येथील अधिकाऱ्याकडून वर्तवला जात आहे. माजलगाव धरणासंबंधी जर तुम्हाला अशीच वेळोवेळी माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.